मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, मामांचं दर्शन घ्या. लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला मामांचं दर्शन देत आहे. ठीक आहे, तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सपोर्ट करा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं हाच मॅसेज करा मित्रांनो. ठीक आहे, तर मेतक्याचं दर्शन घेण्यासाठी, मेतक्यातल्या खांबाचं दर्शन घेण्यासाठी कोण कोण आलं होतं? ठीक आहे, तर मला सांगू शकताय मामांचं दर्शन घेण्यासाठी मामांच्या दरबारामध्ये कोण कोण आलेलं होतं?
ठीक आहे, तर मामाचं दर्शन घेण्यासाठी जात असताना मित्रांनो आजूबाजूच्या माळरानात, रानामध्ये, डोंगरावरती जाऊन तिथं मुक्काम टाकत जावा, कारण मामांचा स्पर्श तिथे झालेला आहे. कारण मामाने तिथे मेंढरे हिंडवले आहेत, मामांचा चमत्कार तिथे घडलेला आहे आजूबाजूच्या गावातनी. त्यामुळे मित्रांनो मामांचे दर्शन घेण्यासाठी गेला तर तुम्ही आजूबाजूच्या गावांमध्ये, इतर वस्त्यांमध्ये तुम्ही मुक्काम टाका, राहावा, तिथल्या रानामध्ये फिरा, लक्षात ठेवा, कारण मामांचा स्पर्श तिथं झालेला आहे. आपल्या मामाचा, बाळूमामांचा, श्री सद्गुरू संत बाळूमामांचा तिथे स्पर्श झालेला आहे, लक्षात ठेवा. दर्शन तुम्हाला 100% भेटेल. त्यामुळे ठीक आहे, तर सर्वांनी मामांच्या नावानं चांग भलं हा मॅसेज करा कमेंटच्या माध्यमातून. जर कोण नवीन असेल तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. ठीक आहे, तर चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो बाळूमामाचं दर्शन घ्यायला या तुम्ही बाळूमामाच्या दरबारामध्ये, मी तुम्हाला तिथे भेटेन. ठीक आहे, तर मामाचं दर्शन घ्या, मामाचे उपवास धरत जावा मित्रांनो, मामाच्या अमावस्या करत जावा. मामांच्या टोटल 5 अमावस्या असतात, त्या 5 अमावस्या पूर्ण करा. ते केल्यानंतर तुम्ही दिवसाला मामांचं 108 वेळा मामांचं नामस्मरण जप करत जावा. तर जप कसा करायचा? ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः, असा तुम्ही 108 वेळा मामांचा जप करत जावा. तुमच्या जीवनामध्ये हळूहळू बदल घडेल. लगेच बदल घडणार नाही मित्रांनो, कारण तुम्हाला जाणवेल थोडं थोडं की तुमच्या जीवनामध्ये काय होत चाललेलं आहे ते तुम्हाला हळूच जाणवेल, लक्षात ठेवा. तर चांग भलं मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो सर्वांनी लाईव्हच्या माध्यमातून या लाईव्हच्या माध्यमातून सर्वांनी मामांचं दर्शन घ्या मित्रांनो. ठीक आहे, तर मी मित्रांनो माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सोडलेली आहे, तर ते माझ्या चॅनलला ओपन करा. लॉंग व्हिडिओ मी सोडलेले आहेत मामांचे पारायणे, मामाचे टोटल 25 पारायणाचे अध्याय मी सोडलेले आहेत, तर ते सर्व तुम्ही जाऊन पाहू शकताय, अभ्यास करू शकताय, ऐकू शकताय मित्रांनो. जर तुम्ही पारायणे वाचले, अभ्यास केला तरच तुम्हाला तुमच्या मामांबद्दल तुम्हाला सर्व माहिती माहिती होईल, सर्व चमत्कार त्याच्यामध्ये आहेत ते काय त्यांच्या भाषेमध्ये. तर मित्रांनो मी मामाचे चमत्कारसुद्धा सोडलेले आहेत, तर ते जाऊन सर्वांनी बघावेत. मामाचे कीर्तनसुद्धा मी माझ्या चॅनलला सोडलेले आहेत, ते पण जाऊन तुम्ही बघावेत. ठीक आहे, तर चांग भलं मित्रांनो, चांग भलं, चांग भलं, चांग भलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो मामांचं नामस्मरण तुम्ही 108 वेळा करत जावा, मामांचा जप करत जावा, रोज सकाळ उठून मामांची पूजा करत जावा, आरती बोलत जावा मित्रांनो. आंघोळ करून आरती बोलल्यानंतर मित्रांनो मामाचा जप करायचा, मांडी घालून तिथे बसायचं. जप करत असताना असा जप करायचा, ओम बाळू मामाय नमः, ओम बाळू मामाय नमः असा जप करायचा मित्रांनो. ठीक आहे. असा जप केल्यानंतर 108 वेळा जर तुम्हाला जर नाही जमलं, विसरला तुम्ही कधी, तर तुम्ही कामाला जात असताना कामामध्ये सुद्धा मामांचं नामस्मरण करत जावा. सतत तुम्ही मामांचं नाव घेत जावा तुमच्या मुखातून. तुम्हाला 100% तुम्हाला मामा तुमच्या जीवनामध्ये आशीर्वाद देतील, मामा दर्शन देतील, लक्षात ठेवा. तुमच्या स्वप्नामध्ये सुद्धा येतील, कारण माझ्या जीवनामध्ये सुद्धा मला असं घडलेलं आहे. ठीक आहे, तर जीवनामध्ये माझ्या असं घडले म्हणून तर मी तुम्हाला सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. तुमच्या लाईव्हला येण्याचं कारण माझं हेच आहे की सर्वांपर्यंत मामाची माहिती पोचावी. मी व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा, मी मामाच्या कीर्तनाच्या माध्यमातून सुद्धा मामाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे मित्रांनो. ठीक आहे, तर सर्वांनी लाईक करा. जर कोण नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा मित्रांनो. कमेंटमध्ये बाळूमामाचा घोष करा, बाळूमामाच्या नावानं चांगलं हाच मॅसेज करा मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो मामांचं उपवास करत असताना तुम्ही मामांचा उपवास खारी, खोबरं आणि दूध आणि केळी असेच पदार्थ खायत, लक्षात ठेवा. भगर वगैरे काही खायचं नाही, फक्त खारी, खोबरं आणि दूध. कारण मामा आपले उपवास धरत असताना हेच खात होते, लक्षात ठेवा. तर सर्वांनी हेच खावे आणि मामाचा उपवास करावा. ठीक आहे, तर चांगभलं बोला मित्रांनो, बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं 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 चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, मी चमत्कार मामाचे सोडलेले आहेत माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती. मामाच्या गोष्टी, मामाची सत्य परिस्थितीवर आधारित ज्या कहाणी आहेत त्या सर्व मी माझ्या यूट्यूब चॅनलला सोडलेले आहेत. ते सर्वजण पाहावेत आणि मामांचं नामस्मरण आणि मामांची मनापासून भक्ती करत राहावा, भक्ती करत जावा. मामाची जर तुम्ही मनापासून भक्ती केली तर तुम्हाला मामा आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत, मामा दर्शन दिल्याशिवाय राहणार नाहीत, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर चांग भलं मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं असं सतत तुम्ही नाव घेत जावा मामांचं, तुम्हाला मामा दर्शन देणार, 100% दर्शन देणार. तुम्ही फक्त नामस्मरण करा मामांचं मनापासून. ठीक आहे, तर चांग भलं मित्रांनो, तुमच्या गावामध्ये इकडं तिकडं हिंडत मामाची मेंढरं आली तर तुम्ही मामाच्या मेंढरांचं दर्शन घ्या. तुमच्या रानामध्ये जर मेंढरं हिंडत असेल तर हिंडू द्या मित्रांनो. ह्या टायमाला जर मामा मेंढरं आली जर काय जर खाल्लं तर तुम्हाला तात्पुरतं वाटेल नुकसान व्हायला लागले, पण तुम्हाला त्याच्या दुपटीने मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण मामांच्या भंडाऱ्यात ताकद आहे, मामांच्या मूक जनावरांसुद्धा ताकद आहे मित्रांनो. मामांनी मूक जनावरांचे सुद्धा रक्षण केलेलं आहे त्यावेळेस. ठीक आहे, तर मामा मित्रांनो जर मेंढरं राखायला गेले तर मित्रांनो असे पक्षीसुद्धा, साप वगैरे, नाग वगैरे सुद्धा मामांच्या जवळ यायचे, मामांसोबत बोलायचे, कारण मामांनाच त्यांची भाषा समजत होती. ही मामांची ताकद आहे. मामांसोबत बोलायचे पक्षी वगैरे मामांना भाषा समजायची, हेच मामांची ताकद होती मित्रांनो. हे काय मी तुम्हाला खोटं सांगत नाही, हे मला मामांचे श्रद्धा मी करतोय, मामांचे सर्व मला माहिती माहीत आहे, त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. तर सर्वांनी मित्रांनो, जर कोण नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा. कमेंटमध्ये फक्त बाळूमामाचं नाव घ्या, बाळूमामाच्या नावानं चांगलं हेच कमेंट करू शकता मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, असेच तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा. बेलाईकचं बटन का दाबते ती की जे कोणी जेव्हा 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 मी माझं व्हिडिओ टाकेन, लॉंग व्हिडिओ टाकेन, मामाचे चमत्कार टाकेन, जेवढे मी मामाचे व्हिडिओ सोडलेले आहेत ते सर्व तुमच्या मोबाईलच्या यूट्यूबपर्यंत पोहोचतील. त्यासाठी सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा, ह्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. मित्रांनो, कमेंटमध्ये तुम्ही बाळूमामाचा घोष करा, बाळूमामाच्या नावानं चांगलं हा मॅसेज करा. ठीक आहे. तर मी आणि बाळूमामाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम करत आहे. मित्रांनो, 2 महिने झाले मी मामांचा चॅनल नवीनच आहे आपला, तर चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. ठीक आहे. तर जेवढे किती जर मामांचे जेवढे चॅनल आहेत यूट्यूब चॅनलवरती, तर सर्वांना तुम्ही सपोर्ट करा. चॅनलला, सर्व चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. मामांचे नामस्मरण करत जावा, मामांची पूजा करत जावं, तुम्ही मनापासून भक्ती करत जावा. मित्रांनो, मामांचा चमत्कार हे अत्यंत मौल्यवान होते, लक्षात ठेवा. हे सत्य परिस्थितीवर आधारित आहेत. आत्तांचे लोक काही त्यांना म्हणजे पटत नाही मित्रांनो, पण हे सत्यावर आधारित आहे. तुम्ही मामांचा प्रोग्राम बघत असाल, प्रोग्रामच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही मित्रांनो मामांचे शिकवण तुम्हाला माहिती पडेल. मामांचे नामस्मरण करत जावा चांगल्या पद्धतीचे. मित्रांनो, मामा हे शिवशंभू महादेवाचे शेवटचे अवतार आहेत, लक्षात ठेवा. हे सर्वांना माहीत असणे गरजेचं आहे. त्यामुळेच मी माझ्या यूट्यूब चॅनल खोललेला आहे, कारण मामांचा प्रचार मी जवळजवळ 2 ते 3 वर्ष झाला मामाचा प्रचार करतोय, म्हणजे भक्ती करतोय. फक्त भक्ती करायचं, नामस्मरण करायचं. फक्त मी माझ्या डोक्यात आलं की मामांच्या यूट्यूब चॅनल खोलावा आणि मामांची सर्व माहिती यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोचावी, हे माझं विचार होता. ठीक आहे. तर हे विचार माझा असल्यामुळे मी सर्वांच्यापर्यंत पोचण्याचं काम करत आहे मामांची माहिती. तर सर्वांनी लाईक करा मित्रांनो, चॅनलला सपोर्ट करा. जेवढे माझे बाळूमामाचे भक्त मला सपोर्ट करत आहेत मित्रांनो, त्यांचं मी मनापासून आभारी मानतो. तर जर कोणी चॅनलवर नवीन असेल, माझा लाईव्हमध्ये बघत असेल तरी पण त्यांनी माझ्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा मित्रांनो. ठीक आहे. तर मामाचा उपवास कसा धरायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. सर्वांनी चॅनलच्या माध्यमातून सपोर्ट करा मला. लाईव्हच्या माध्यमातून मी मामाचं दर्शन देत आहे सर्वांना.
चांग भलं र देवा, चांग भलं र, बाळूमामाच्या नावानं चांग भलं र. लाईक करा मित्रांनो, कमेंट करा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांग भलं हात जप करा. मित्रांनो, मॅसेज करा, तुम्ही तुमचे प्रश्न मला सांगू शकताय. कमेंटच्या माध्यमातून आपण चर्चा करू शकतोय. सर्वांचे चाय पाणी झाला का मित्रांनो?